नमस्कार. हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहे. उद्या दिनांक तेरा मेपर्यंत नैऋत्य मान्सून अंदमान समुद्राच्या काही भागात, दक्षिण बंगालच्या उपसागरात आणि अंदमान आणि निकोबार बेटावर पोहोचण्याची शक्यता आहे. कोकण, गोव्यात व विदर्भात दोन दिवस तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात आज तुरळक ठिकाणी व उद्या काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आज काही ठिकाणी तर उद्या तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इशारे: आज नाशिक व नाशिकच्या घाट विभागात, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर व उद्या पुणे, पुण्याच्या घाट विभागात, कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा, सांगली, बीड, धाराशिव येथे तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आज रायगड, रत्नागिरी, धुळे, जळगाव, पुणे, पुण्याच्या घाट विभागात, कोल्हापूर, कोल्हापूरच्या घाट विभागात, सातारा, सांगली, सोलापूर, जालना, धाराशिव व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वाहण्याची शक्यता आहे. तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे व आसपासच्या परिसरासाठी हवामानाचा अंदाज. आज आकाश अंशतः ढगाळ राहण्याची व मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या आकाश अंशतः ढगाळ राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तसेच मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील दोन दिवस हवा दोन दिवस येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. धन्यवाद.